नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 119 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6530 रुपये, कमाल दर भेटला आहे 6530 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6530 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 4800 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7122 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धरी जामिनी, जात आहे S6 मध्यम स्टेपल, आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7200 रुपये, कमाल दर भेटले आहे 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2900 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6850 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 410 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7421 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 580 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6600 रुपये, कमाल दर भेटले आहे 7110 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 176 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ, जात आहे लोकल, आवक आलेली 20,300 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7198 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 10,000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6950 रुपये, कमाल दर भेटले आहे 7385 रुपये आणि सर्वात दर भेटले 7248 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7420 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.